अहो गेलं की सगळं. काय आवाज येतोय काय तुम्ही इथे फक्त बातमी बनवला काम झालं. राजीव पाणी यायला लागले ते.
पुढे वाढलं काय?
राजीव पाणी यायला लागले ते.
पुढे वाढलं काय? गेला पुन्हा एकदा टाकलेला पूल वाहून गेला.
अरे हो राजीव.
अरे वावरात माती नाही शिल्लक ठेवली या पावसाने.
हा.
आंधळे युट्यूबला लाईव्ह आहेत.
अहो अहो आता तर दिला होता 2-4 दिवसापूर्वी गेला. आता काय करावं, किती पूल बनावा आता. आता बघा थोड्या वेळात तिथून पाणी येणार, तुम्ही बघा आता.
100% येणार. रात्रभर पाऊसच तेवढा चालू आहे.
काय आलं ते वाहून?
ओ ती एवढं अरे पूल आयुष्य पण नळ्या गेल्या, नळ्या गेल्या गेल्या नवीन नळ्या टाकलेल्या परत.
नळ्या गेल्या पुलाच्या, नळ्या बघ, नळ्या बघ.
मग अशी एक नळीच गेली. मी म्हणलं एवढं मोठं काय गेलं. मुख्यमंत्री साहेब या जरा आमच्या पिंपळगावात.
राजेश शिरलं पाणी इकडून बघा.
अयो वाढलं पाणी आपलं वर चला आता.
हे बघा आता 4 मिनिटात इकडून पाणी सुरू होणार आहे.
आता तसं पाहिलं तर बांधारे नाहीत बरं का पुढं पाणी अडायला. त्या दिवशीपेक्षा जास्त पूर आलाय. बाजीरावचा वावर राहत नाही राव बिचाऱ्याचा आज. पुन्हा एकदा पाणी पातळी नदीच्या बाहेर. पुन्हा एकदा पात्र 200 फूट नदी होण्यास सज्ज तयार झालंय. होय, आज तसं पाहत बायपास व्हायला हे पण नाही, म्हणजे पूर पाणी पण अडत नाही ना कुठं. पब्लिक काय म्हणणं आहे तुमचं याच्यावरती? कमेंटमध्ये आपलं निरीक्षण नोंदवा सगळ्यांनी येऊन. आता मला थोडं पलीकडे जायचं होतं विहिरीच्या, पण नको आता. बाजीरावचं रान तर राहिलंच नसं आंधळ्याचा. जायचं का बघायला बाजीरावचं? चला कंटिन्यू लाईव्ह राहतो मी, तुम्हाला पूर परिस्थिती दाखवतो. हा बघ, हेच ते शेत, याच्यामधून पाठीमागच्या वेळेस पाणी त्या तिथपर्यंत गेलं होतं, परंतु आज पुन्हा एकदा पाणी इकडून यायला सुरुवात झाली आहे. आणि तरी पण आता बांधारे बायपास झाल्यामुळं पाण्याचा फ्लो वाहून जातोय, जास्त पाणी अडत नाहीये. तरी पण एवढं पाणी आलंय आज. नवीन पूल बनवले होते गावामध्ये सगळे, त्या सगळ्या पुलाच्या नळ्या इकडं खाली वाहून आलेल्या आहेत. आता ह्या पुलात पण नाही थांबल्या, त्या डायरेक्ट बंधाऱ्याच्या पलीकडं. पाणी किती वाढत चाललंय.
पाटील हॅलो.
अवघड झालंय. रात्रभर पाऊस चालू आहे.
नाही, पारगावला नाही टाकलेले.
किती वेळा पूल बनवणार आणि किती वेळा राहणार तो पूल? गावचा पुन्हा एकदा संपर्क तुटलेले आहेत.
हा, पारगाव.
होय, तेवढा लिंबू वाहून आलाय पा आंधळे, ते लिंब पा केवढा आलाय पा, तुम्हाला दिसत असेल एवढा मोठा लिंबू वाहून.
बघा ते लिंबाचं झाड बघा कसं चाललंय बघा मित्रांनो.
अयो आयुष्यपट
आयला बेकार झालंय उलट आता परत त्या दिवशीपेक्षा बेकार.
भयान, त्या दिवशीपेक्षा भयान पूर आलाय आता.
हो, सगळा तुटला 100% आता.
हे पहा, एवढा मोठं लिंबाचं झाड वाहून आलेलं आहे, पाण्यापुढं कशाची ताकद नाही.
अय, तो लिंबा मित्रांनो केवढा आहे. <laughs>
अयो बंधारा जास्तच बायपास झाला भाऊ.
तो कापला आता.
थांबा, या पुलाला धडकताना दाखवतो तुम्हाला इथं, ह्या साईडनी, ह्या साईडनी एवढ्या स्पीडनी लिंब आलाय तो, विषय का
त्या दिवशीपेक्षा डबल पाणी चालू आहे आता. तेच म्हणलं काय परिस्थिती नेमकी, काय फुटला बिटला काय?
भयान झालंय पूर परिस्थिती. बघा आता इथून तुम्हाला तो लिंब दिसल.
हो,
पलीकडे ज्योत आणण्यासाठी चाललेल्या गाड्या थांब, गेला गेला, गुतला पण नाही गेलाय. पूल तुटलाय, पूल तुटलाय, पूल राहिलाच नाही आता, राहिलेला पण.
तिकडं नाही गेलो, तिकडे बाजीराव कापला.
भयान परिस्थिती झाली आज परत.
बाळा काळा पाहिजे ना,
मित्रांनो, पाऊस बंद झाल्यानंतर मस्त एक ड्रोन व्ह्यू दाखवतो तुम्हाला, त्याच्यामध्ये विध्वंस तुमच्या लक्षात येईलच आपल्या गावात किती झालाय.
म्हणून म्हणलं काही तलाव बिलाव फुटला काय मग.
पाण्याचा फ्लो लय वाढलाय आज.
सांगा आम्हाला अपडेट सांगत जा.
इथं पूल नाही राहिल्यामुळं पाणी अडायचा प्रश्न येत नाही, तरी पण एवढा.
पाऊस उघडला आता. म्हणजे मग तेच म्हणलं अपडेट सांगा, जास्त वाढलं आम्हाला खाला नाही.
ऐका ना ओ आंधळी, चला बाजी,
हो मित्रांनो, बेकार परिस्थिती आहे, त्या दिवशीपेक्षा डबल बेकार परिस्थिती आहे. आज आमचा अर्धा पूल तुटला होता, अर्धा बनवला होता, तो पण सगळा गेलेला आहे. तुम्हाला 100% सांगतो, त्या दिवशीचा अनुभव आहे आम्हाला. आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला बंद्यावरले अपडेट देतो. शिवावरच्या देवीला पाणी लागलेलं आहे आता. चला.
चला बाजीराव सरांना दाखवू आता पब्लिकला. ओ कुठं कंटिन्यू राहा आमच्या सोबत, तुम्हाला रान दाखवतो आता खाली. बिचारा गरीब माणूस आहे त्याच.
हो, हे याच्यात बघा ना व्हिडिओ टाकायला व्हॉट्सअपला ग्रुपला टाकायला.
हा लिंक घ्या ना तुम्ही, आपली लिंक पहा ना, अपलोड करा ना, युट्यूबची लिंक टाकली.
हे पहा मित्रांनो, त्या दिवशी हा पूल बनवला होता, आज त्या पुलाची आता.
भयान झालंय आज तर. हा डोंगर नदी वरला बंधारा, जोड नदीवरचा पहा, तो फुटून गेलाय. त्या दिवशी थोडासा फुटलेला होता, आज सगळा फुटलाय जवळपास. साईडनी इथंच पूर्ण बायपास झालाय. पाणी आता ह्या साईडनी येण्यास सुरुवात झालेली आहे. आता कुठं थोडासा पाऊस उघडलाय.
रात्रभर पावसाने काही नाही ठेवलं जमिनीत शिल्लक.
हा, पूल गेला.
तिथून गेला सरळ का?
लिंब सरळ गेला, पूल गेला वाटतं तुटून तो.
तो कस काय अडकला इथं?
हा, आली का रे?
नाही, अलीकडे थोडासा पूल राहिलेला आहे नॉर्मल. हे पाणी संध्याकाळपर्यंत नाही कमी होणार.
आम्हाला जायचं
आता तुम्हाला इथून रिटर्न जावं लागेल आणि तिकडं त्या पण पुलावून पाणी चालू असेल.
तिकडून आहे ना, चितपूर पासून माघारी आलो आम्ही.
हा का? मग आता गुतले इथंच.
चितपूर पासून माघारी आलो म्हणजे
आता निवांत इथं वरती चला, हातपाय धुवा, चहा पाणी घ्या, निवांत बसून घ्या आमच्यासोबत. आता पूर पाहत काय मग. तुम्ही कुठले?
खूप तिचे.
खोपटीचे. आता विषय असा आहे, त्या दिवशी तरी इथं पूल होता, त्याला गचपांग गुतत होतं म्हणून पाणी पार इकडं आलतं, पण आता मध्ये पूल नाही राहिलेला. इथं पलीकडे बांधाऱ्याच्या पलीकडे.
आम्ही चितपूरहून माघारी आलो म्हणजे काय आलो, तो पूल तुटला होता.
हा हा,
चालला पूल
पाणी वाढत चाललंय. कंटिन्यू अपडेट राहू द्या, तुम्हाला देत राहतो मी. लाईव्ह राहतो मी. बंधाऱ्याच्या खालची परिस्थिती दाखवतो आता.
चला चला तिकडे चला
बंधारा बायपास झालेला आहे.
चला, बाजीराव गेला असेल सगळा आता, काही राहिलं नाही आता.
2 मिनिट वेटिंग करा.
आता माहित असेल ना, साडेपाचला साडेपाचला मोठी गाडी घेऊन आलो बघायला, तेव्हा पाणी नव्हतं पण
मी पाचला आलतो, ती एक गाडीवाला थांबलो होतो.
तेव्हा एवढं पाणी नव्हतं. तुटला नाही गेले आता, नाही डायरेक्ट उभे राहिले विचारून.
चला तुम्हाला आता बंधाऱ्याच्या खालील नजारा दाखवतो. जो बंधारा गाव वस्ती शिवावरच्या देवीपाशील बायपास झालेला बंधारा आहे, जिथून बाजीराव वाघमारे, अशोक आगाव यांचं रान वाहून गेलेलं होतं. तेथील परिस्थिती पाहू आपण आता काय आहे. खतरनाक विषय झाला रे आज आपल्या गावात. ओ सायऱ्या, ओ चला लवकर. प्रशासनाने 2 दिवस झटून काम करून एक पूल बनवला होता पाथर्डी जामखेड रस्त्यावर. तो त्या दिवशी अर्धा तुटलेला होता, अर्धा बाकी होता. आज राहिलेला पण अर्धा तुटून गेला, त्यांनी बनवलेला पण तुटून गेला. त्यातल्या नळ्या आता खाली पारगावमध्ये सापडतील बहुतेक. शेतीची तर सगळी वाटच लागली, तुरी पिवळ्या पडायला लागल्यात, मका पेरलेल्या उगल्या नाहीत. एकरी 6-6 हजार रुपयाचं मकाचं बियाणं वायाला गेलंय. एकरी 1-1 क्विंटल उडीद झालाय. खर्च किती झाला होता ते तुम्ही पाहिलेच असेल. जिरली शुभम दादा या खाली.
आता जिरली नाही तर काय, आता कोणती जिरायची राहिली. कांद्यावरती पीळ रोग यायला लागलाय पावसामुळं. फक्त काम वाढत चालली, कांदा तर काय पोस. पहिला मागच्या वर्षीचा उन्हाळ्यातला कांदा शिल्लक, त्याला भाव नाही. अरे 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 अरे, बाजीरावचं रानच नाही राहिलं असतं. लवकरच दाखवतो तुम्हाला ते रान. आपली मका नाही ना उगली, गेली आता. हे काय झालं, हे तुरी सकट पिवळ्या वावरातून अजून एवढं पाणी निघत आहे येड्यागत. उघड झालं याच. काटे येतो इथले. हे तूर आहे वाघमारीची, गहिनीनाथ वाघमारे. हे आमच्या शेजाऱ्यांना परवडलं पडाक ठेवून, काय अडचण नाही त्यांना. पाणी वाढतंय खूप, पाण्याचा फ्लो वाढलाय आज, पूल नाही राहिला काहीच. गावात लावून बनवल्याला परत व्हायला वाटतंय साहेब पर्यंत पाणी यायचं. अरे अरे अरे, बंधाऱ्याहून तो वरून पाणी झालंय परत. इकडलं रानले कापत चाललेत. काकाची पुण्याई, काकाची पुण्याईच बरी बनली तुम्हाला शुभम भाऊ, नाही तर तुम्हाला रडायला माणूस नसतं राहिलं बाकी शेतकऱ्यासारखं. नवरात्र उत्सवाची तयारी. ओ हे दोनच दाखवतो तुम्हाला. थोडस पुढं जायचं होतं पण जाऊन नाही आता पब्लिक. परत एकदा वाहून गेलेलं आहे सगळं. बाजीरावचं रान तर लय पलीकडे गेलंय. थोडस जाऊ ना खाली.
ओ राजे,
हो
अलीकडे नाही पाणी इकडे.
नाही, इकडे नाही येत. ड्रोन उडून आपण परत आज आलं तर मला सांगा, सावध राहिला पळायला वर. हे मध्ये एवढं टेकाट राहिलं याचा भरोसाच आहे ना, पाणी लय वाढलंय.
इकडून पाणी येणार आहे, काय सांगता येत नाही. शहादेव भाऊनी आमचं काल मटेरियल आणून टाकलं होतं, त्यांची तयारी चालू आहे जोरात.
पहा हा खाचा बंधारा,
हे पहा आमचा बंधारा, आमचा कापूस गेला होता, थोडा राहिला होता, तो पण जाईना.
शिवावरच्या देवी पसला बंधारा, जो की पूर्ण बायपास झाला होता, त्याच्या वरतून पण पाणी चाललं एवढं. पलीकडे पहा पूर परिस्थिती.
बेकार परिस्थिती चालू आहे. हा बंधारा आमचा, ते बाजीरावचं वावर गेलं सगळं, लिंब आहे अजून.
आपल्याला वर जावं लागेल, इथं थांबून नाही जमणार.
तिथून वर पळू वाटलं तर अचानक पाणी वाढल्यावर
नाही नाही, पळू सर जातो. काटे नाहीत नाही इथं, पाय चप्पल नाही.
खूप बेकार परिस्थिती चालू आहे.
अयो परत पोल पडले.
हा हो, पोल पलीकडे पडले, पलीकडा लिंब पण गेलेला आहे. त्या दिवशी लिंब होता, काल लिंब होता हो.
काय नाही रे, राहिलं देवा आता. आंधळे मला वाटतं वरच्या वाटणीत चला,
वाटून चाललेला आहे.
शक्यतो बांधारा पण तुटल राहू. तो जो पाण्यात लिंब दिसतोय त्याच्या पलीकडे जमीन आहे आपल्या बाजीरावची. काही नाही राहिलं त्याच्या जमिनीत आज. हे पहा, हे नदी पात्र नाहीये, इथं वैती जमीन होती, कापूस होता या रानात. याच्यामध्ये एवढी वाव येऊन बसली, पाणी वाढतंय. आता आम्ही वरती जातो, भयान झालंय परत एकदा. पाणी येणारच आहे आता. त्या दिवशी याच्या वर ह्या वरच्या त्वरित पाणी होतं. आता बांधारा फुटल्यामुळे समजा सरळ जातंय ना पाणी, तरी पण काय सांगता येत नाही. वरून आला अचानक तर. <laughs> कोणीच आहे ना इकडं आमच्याकडे. सचिन भाऊ, तलाव खरंच फुटायला लागलाय का? तसं असलं तर सांगा, देवीच्या मंदिरावर वरती जातो मग. पाणी वाढलंय आता परत, वाढलं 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 पाणी. पलीकडे जास्त फुटत चाललंय तुमच्या साईडनी तिकडून. ही नदी आहे पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील.
एक डोंगर पाणी वाढलंय, पाणी अलीकडून यायला लागलंय. हे पहा, आता ते पाणी अलीकडून नव्हतं, ते इथून पाणी अलीकडे यायला लागले. पाण्याचा विसर्ग वाढलाय. पूल गेला मुकुंद भाऊ, त्याच्या नळ्या अशा पेनाची कांडी उलटल्यासारख्या उलटल्या डायरेक्ट. आम्ही फिरत होत रात्रभर, झोप नाही आली पावसाने, त्याच्यामुळं 5 वाजता चालतो, पण अंधारात काही दिसत नव्हतं. पलीकडे गेला कांदा वाहून गेला सगळा. एवढं काळं रान होतं मस्त. आता यांचं किती बुजवता बुजवता पार खाणीसारखंच झालं हे रान. एवढे मोठाले झाड. सचिन दराडे, तलावाची काय परिस्थिती? पाऊस येतोय थोडा थोडा, नाही तर ड्रोन व्ह्यू दाखवला असता तुम्हाला एकदा. चला आता एवढा मोठा पडलेला लिंब हालायला लागला म्हणजे पाणी वाढलंय. ते मध्ये एवढं स्टॉक शिल्लक इथं, हे जरा सरळ झालं तर पाणी. हो, लक्ष आहे याच. काय झालंय, पाऊसच कमी व्हाय नाही. थांबा, झूम मारून दाखवतो केवढं मोठं झाड पडलंय पहा आडवं. चला आता पाणी वाढतंय, वरच्या साईडनी लाईव्ह जाऊ आपण, पलीकडलं दाखवतो. हे गेल्या तुरी, काय नाही आता तुरी लेथ्या उमळायला लागल्या. भयान झालंय भयान. थांबा एक मिनिट, कंटिन्यू राहा. आता कशाचा पूल येतोय परत लवकर? आता मुश्किल आहे आज पाणी कमी होणं.
संपर्क तुटला. हा.
लाईव्ह हा.
हो, युट्यूब लाईव्हला दाखवतो ना.
कोणाच गावी गेले?
पलीकडलं लय कापलंय बाजीरावचं, ते राहिलंच नाही आता.
लय हा बशी.
आता पहा मित्रांनो, इथून पहा आता नदी केवढी झाली आमची.
पाणी काय पाणी चालू घेऊ ना.
परत एकदा गावातलं काहीच नसन राहिलं त्या दिवशी बनवलेलं.
काहीच नाही, काहीच नाही.
इथल्या नळ्या करावं अशा उलट पडल्या डायरेक्ट का वरच्या वाहून आल्यात काय माहित.
हे काय तुला
काय नाही आता तुर नाही, काहीच नाही आता. गप त्या किती 72चा कोरडा दुष्काळ होता का तशा कान्या बिन्या शिजायच्या आणि गप बसायचं.
मग 2025 सांगितलं होतं कुंभार. कुंभार सांगितलं होतं पाणी पाणी.
सगळीकडे पाऊस आहे
मयूर पवायचं का पवायचं पवायचं का पवायचं पवायचे पाण्यात आहे भो.
रात्रभर.
चला,
चला दारा काढायच्यात अजून. चालतंय.
दोन्ही साईडनी लोक येऊन थांबलेत पुलाच्या, पण काय पाणी कमी व्हायचं.
येऊ मग.
ज्योतीवाले अडकलेत लय जण. काही म्हणा, पण पाणी त्या दिवशीपेक्षा जास्त आहे. पाणी आडे होत नाही तरी एवढं पाणी दिसतंय. चला, मी आता एक्झिट मारतो. तुम्हाला थोड्या वेळच्याने परत अपडेट दाखवतो.
हो, अपडेट दिली जाईल. आम्ही जर राहिलो तर, त्या पाण्यातून जर आम्ही वाचलो तर तुम्हाला परत अपडेट दिली जाईल. काही सांगता येत नाही हे कुठे शिरण ते. आमचे उंचे कर्म चांगले आहेत, त्याच्यामुळे आम्ही दिसतो 2025 मध्ये. खूप बेकार कोरोनातून वाचलो, आता ह्या पावसातून वाचलो म्हणजे नशीब चांगलं म्हणायचं होतं. 2026 ला अपडेट दिली जाईल तुम्हाला आम्ही जर राहिलो तर हे कर्मातून.
तुम्ही एवढे खुश कस काय राहू शकता?
आम्ही खुश म्हणजे आमचं भाग्य, आम्ही कोरोनातून वाचलो. आता हे 2025 शेवटचा पाऊस आहे हो.
कोरोनातून वाचली, इकडे तुमची 1.5 एकर जमीन वाहून.
याच्यातून वाचलो म्हणजे काहीतरी अजून 10, मला वाटतं 20-30 वर्ष जगू. आता वय चालू आहे 30, कमीत कमी 50 वर्ष जगू आम्ही आमच्या परिस्थितीत. पहिले माणसं 100 वर्ष जगायचे, पण आपल्या वयाच्या आपल्या ह्या काळात आता 50 वर्ष माणूस टिकतो. त्या 50 वर्ष आम्ही टिकलो म्हणजे आमचं भाग्य उजळलं आता.
मला एक सांगा, तुमची 1.5 एकर जमीन वाहून गेली इकडची,
अहो 1.5 एकर जमीन काय हो लोक, अहो इकडं जीवित हानी झाली नाही. पिंपळगाव टप्पामध्ये अजून जीवित हानी काय झालेली नाही. आमच्या गावामध्ये गाचीपागाव असो, हे असो, इकडे असो, तिकडे मडीकडे खूप पुरामध्ये जीवित हानी झाली, पण पिंपळगाव टप्पा असे अजून जीवित हानी नाही.
तेवढ्यातच तुम्ही सुखी आहेत का?
हो, एवढ्यातच आम्ही खुश आहोत. आमच्या गावामध्ये अजून जीवित हानी नाही.
शेतकऱ्याच्या तोंडात आलेला घास राहिला नाही ना पण.
जाऊ दे हो, जमीन काय हो, जमीन आपण राहिलोत म्हणजे जमीन आपण अजून किती का घेऊ, जमीन जाऊ दे हो.
उदार मनाचे शेतकरी इथं पहा.
मित्रांनो, येऊ आपण थोड्या वेळच्याने परत लाईव्ह. जातो आता ड्रोन घेऊन येतो मी एकदा.
हो, लिंक टाकली का?
लिंक टाकलेली ना, पहा ना. आजूबाजूचे काय आहे, काळे रानं तर काहीच राहिले नाही बाबा. एवढी चांगली सोन्यासारखी जमीन वाहून गेली. हे सचिन दराडेला फोन लावा, ते म्हणतोय तलाव फुटायला झालाय. त्याला म्हणा काय अपडेट आहे वरची. मानोरवाले फोन करतात, <laughs> त्यांना भीती वाटते आधी.
हम्म?
मानोरवाले फोन करतात, तुमची काय परिस्थिती? आमची आहे अशी परिस्थिती जशी दिसतीये तशी.
पुल गया साहब जी, आप इधर मत आइए.
आपल्याला जायला आता परत अवघडच झालं पातळीकडं.
आलं आलं.
मग आम्हाला वाटत असं नाही पाण्यात जातात का काही पलीकडं. एवढं पाणी बघून कोण पुढं जाईल कशाला.
अरे ते लिंबाचं झाड बघा केवढं आलंय, बाबीचं झाड बघा, शेटजीच्या कृपेवरलं.
ते गेलंय सरळ, ते थांबलंच नाही, ते दुसरं गुतलंय तिथं. आयला महादेव बाप्पाचं घर आज परत पाण्यात असन राहिलेलं, आज परत कोरतय. पाऊसच कमी व्हाय नाही, काय फायदा एवढं पाणी होऊन वावरात जर मातीन पिकच नाही राहिलं तर.
चला राजी, चला चला, नंतर अपडेट देऊ आपण, परत येऊ. चला, तो अजून दूध काढायचंय आपल्या म्हशी वरडाच्या तिकडे. आता दूध कसं काढावं आपण, आता दूध दही करून खाऊ, खावा करू.
एक काम करा तुम्ही, आज शेजारी सोयऱ्या लोकांना दूध वाटून टाका तुम्ही.
आता दूध घालायची सगळ्यात पंचायत झालेली आहे. हो, दूध वाटणार आहेत आज आम्ही आता वस्तीवर आहे, सगळ्या वस्तीवर अर्धा अर्धा लिटर दूध दिले जाणार आहे आज.
मग मी किती 2 लिटरची किटली घेऊन येऊ का? 2 लिटरची किटली घेऊन येऊ का?
हो, नाही नाही, अर्धा लिटर जास्त नाही.
अर्धा लिटर
हो, अर्धा लिटर दिलं जाईल, कारण आता दूध घालता येणारच नाही ना.
दुधावाली येईन कुठून, हवेतून येईन का?
हो,
रस्ताच राहिला नाही परत.
आता आपण हेलिकॉप्टर घेऊ. 2025 मधून जगलो तर 2026 ला 100% हेलिकॉप्टर.
मोकळ्या आभाळाखाली स्वप्न पाहायला काय जातंय तुमचं?
आलं का? हो, चला हो राजेश.
चला चला आलो, चला तुम्ही.
कसं दिसतंय हे आपलं पिंपळगाव. पाण्याची लेवल पा, त्या दिवशी पेक्षा मोठाले झाडं येऊ राहिलेत आज. त्या दिवशी थोडेफार डिले झालेले, आज उकरून आलेत आणि डायरेक्ट सरळ चाललेत, मध्ये थांबनात पण कुठं. परत एकदा आभाळ जुळायला लागले, पाऊस येतो काय? काही नाही राहिलं. ओ आलो, चला, जात नाही मी, don't वरी. एवढ्या लवकर गेल्यावर कसं व्हायचं? भेटू नंतर, बाय. जातो आता. वावर दाखवू परत एकदा तुम्हाला. कांदा पाहा, काय कांद्यात राहिली.